नमस्कार मित्रांनो, माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये बकासुर, सर्जा, सुंदर, हरण्या, राजा, रायफल हे टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. ओपन bailgada शर्यत श्री सिद्धनाथ व श्री महालक्ष्मी यात्रेचे भव्य हिंदकेसरी मैदान 61 फाटा माळशिरस या ठिकाणी सालाबादप्रमाणे होत असते. हे ऐतिहासिक मैदान ज्या ठिकाणी याचे हिंदकेसरीचे प्रमाणपत्र दिले जाते, हे मैदान उद्या 17 ऑगस्ट रोजी होणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपले सर्व टॉपचे नंदी पळण्यासाठी येणार आहेत, तर ते आपले कोणत्या गटामध्ये पळणार हे आपल्या व्हिडिओमध्ये पाहूयात. चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, गर्णिकीचा राजा हाही या आपल्या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा गर्णिकीकरांचा राजा हा या माळशिरस मैदानामध्ये येणार आहे. तर तो कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 1 तास क्रमांक 1 व गट क्रमांक 37 तास क्रमांक 3 या दोन गटामध्ये आपल्याला गर्णिकीच्या राजाची चिठ्ठी निघालेली आहे. या दोन्हीपैकी एका गटामध्ये तुम्हाला राजा 100% पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, डॉर्लीकरांचा हरण्या हा देखील या हिंदकेसरी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. हरण्या कोणत्या गटामध्ये पळणार? गट क्रमांक 8 तास क्रमांक 4 व गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 2 अशा दोन चिठ्ठ्या हरण्याच्या नावावरती मित्रांनो निघालेल्या आहेत. त्याचबरोबर रणजित निंबाळकर सर्व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा हा देखील या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये येणार आहे. आणि तुम्हाला जर माहीतच आहे, गेल्या वर्षीच्या याच मैदानामध्ये मथुर आणि सर्जा या जोडीने प्रथम क्रमांक मिळवून हिंदकेसरीचा मान पटकावलेला होता. तर आपला आवडता हिंदकेसरी सर्जा हा कोणत्या गटामध्ये पळणार? मित्रांनो, गट क्रमांक 14 तास क्रमांक 4, त्याचप्रमाणे गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 8 व गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 2 अशा तीन चिठ्ठ्या सर्जाच्या नावानं निघालेल्या आहेत. या तिन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला आपला सर्जा पळताना 100% दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, रायफल 8181 मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याला संबोधलं जातो ते देखील ह्या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे.
रायफल गट क्रमांक 21 तास क्रमांक 5 व गट क्रमांक 25 तास क्रमांक 4 अशा दोन ठिकाणी रायफलची चिठ्ठी निघालेली आहे. या दोन गटामध्ये तुम्हाला रायफल पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, आपला आवडता नवम हिंदकेसरी व रुस्तम हिंदकेसरीचा मानकरी बकासुर हा देखील या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो 100% पळा येणार आहे. तर मित्रांनो, बकासुर कोणत्या गटामध्ये पळणार? गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 6 व गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 6 अशा दोन गटामध्ये बकासूरच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बकासूर आणि सर्जा ही जर जोडी उद्याच्या मैदानामध्ये मित्रांनो पळणार असेल तर सर्जा आणि बकासूर या दोघांच्या नावावरती टोटल मित्रांनो 5 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. त्यापैकी कुठल्या तरी एका गटामध्ये आपल्याला ही हिंदकेसरी जोडी पळताना मित्रांनो दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर म्हणजेच बॉस हा देखील ह्या उद्याच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये 100% पळण्यासाठी येणार आहे. तर सुंदर या मैदानामध्ये पळा येणार म्हटल्यानंतर सुंदर कोणत्या गटामध्ये पळणार? तर मित्रांनो, गट क्रमांक 7 तास क्रमांक 4 व गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 6 अशा दोन गटामध्ये सुंदरची चिठ्ठी निघालेली आहे. या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला सप्तहिंदकेसरी सुंदर हा देखील तुम्हाला 100% पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, काही उर्वरित गट जे शिल्लक आहेत, ज्याचे ऑनलाईनमध्ये काही प्रॉब्लेम आलेले आहे, ते सकाळी उद्या 10 वाजता मैदानावरती काढण्यात येणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.